बघा.
ई बघा, हा बघा बघा, छान लागते बाबी, बघ कशी लागते.
आ
अगं बाई, अरे बापरे.
मस्त आहे. हा खाद्यासाठीच ओळखला जातो.
जय श्रीराम मित्रांनो, मी रतनदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज पुन्हा एकदा चाललोय मध काढण्यासाठी. बघा माझ्या आज कुऱ्हाड आहे बघा, आपल्याकडे कुऱ्हाड. इथे आमच्या घराच्या वरतीच, इथे मागे तुम्हाला घर दिसत असेल, आमचा मोठा घर आहे तो. इथे आमचा एक दुसरा छोटा घर आहे, त्या घराजवळच एक आमचं सायाचं झाड आहे. तो आम्ही काल तोडली नाही मशीनने, त्यात आम्हाला मध मिळाले. खूप जुना आहे तो झाड आणि त्याच्यामधून आम्ही खूप मध काढले आजपर्यंत. तर आज परत मध काढणार आहोत, बघूया, चला जाऊया. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. हा बघा, इथे एक लाकूड आहे आणि इथे एक आहे, त्या आतमध्ये मध आहे, दिसत असेल. इथे चिकट चिकट आहे. इथे मास मास्की बघा तुम्ही, इथे दिसत असेल तुम्हाला माशी. ही बघा, ही बघा बाहेर येते, इथं माशी आहे आणि ह्याच्यात सुद्धा आहे.
तो हे कुठे टाकलं?
बघूया आता आपण, ही खूप जुनी आहे, फोड फोडूया आपण, मिळते का बघूया. ही
आले मग लक्ष.
अंडीच सगळे ह्याच्यात.
अंडी बघा, अंडी.
मला वाटते मास ह्या ही पण आहेत मुंग्या.
आतली असतील.
हा काही इथं आहे मध ना,
हे बघा मध, ह्याच्या आतमध्ये मध आहे.
ही मध आहे की? हम्म हम्म
मध असेल. गोल गोल हे आहेत ना? आहे.
डबा ना,
हा, थोडीशीच आहे ती.
खा खा खा.
तिथेच खाऊन बघ, सांग कशी आहे ती. गोड आहे,
गोड आहे,
गोड आहे, सांगते ना कशी आहे,
गोड आहे.
गोड आहे, गोड.
मस्त आहे ना, मस्त आहे.
हे बघा मध आम्हाला दोन महिन्यांनी सापडले आता. आता बघूया कशा प्रकारे.
आईला ही बो आई चला
हे बघा, काय
शेद आहे मध मध. तो बाळगाव घ्यावा ना तो
हे असंच खाद्य खायला मिळतं आपल्या कोकणामध्ये.
खाद्य कोकणात एक नंबर ना रे.
तर
मध बघा मध.
मस्त
ही ओरिजिनल गाव आपल्या कोकणातली. ही रानात जाऊन भेटते, पण आमच्या इथं सायाचं झाड आहे. खूप वर्ष खूप वर्ष झाली त्याच्यामध्ये मध असती, पण तर चूप आता दाखव त्याला.
साखरेपेक्षा गोड.
चूप चूप बिंदास.
बघा, दगडे स्वागत.
हा
तो खास मधीसाठी त्यांनी कॉल केला होता सकाळी.
किसके घर पे
रत्न काका बोलला की मध काढायचे आपल्याला, तर तो
लाईक करो चॅनल को.
क्या कर रहा टकल्या?
दिवसातून हजार वेळा तरी कॉल केलाच असेल त्यांनी मध खाण्यासाठी. तर बघूया आता कशा प्रकारे खा, मी त्याला खातानाही दाखवतो कशा प्रकारे खायचं.
ए टकल्या, व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
हे बघा,
ही बघा, हा बघा बघा, छान लागते.
आ
बाबी बघ कशी लागते. अगं बाप, अरे
मस्त आहे.
हा खाद्यासाठीच ओळखला जातो.
बापरे,
आतापर्यंत जो आम्हाला जास्त जास्त त्याच्यापेक्षा जास्त मध मिळाला आहे म्हणजे ह्या लाकडामध्ये आहे नॅचरल.
आमची दर्शनची नजर
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
अशी खायची ती, अशी मत कधी खायची असते. हे बघा. अरे घालवतास.
आहा.
अरे नाही बोलू चमचे.
आम्हाला सापडलेले आहे. आता तुम्हाला दाखवते ज्यातले हे अंडे आहेत.
ह्या हे काढून घे.
रत्ना काही काढून घे, मध्ये भरपूर आहे असं रत्ना काका बोलला.
अरे ते झाका ना.
आता बघूया,
ए बैला
एक्सपिरियन्स.
इकडे घे.
एक्सपिरियन्स आला त्याला की याच्यामध्ये आहे भरपूर.
हा दोघांनी ढकली ना
बघूया आता.
ही सफेद सफेद दिसाई तुम्हाला अंडी असतात ही. आणि हे बघा इथं आहे आपला आमट्या. हे कार्डन इकडे कार्डन
हा बघा,
म्हणजे पडते का त्याला कुठच्या घालू नका, आत आहे
हा पडू दे. दर्शन
बघा,
त्याच्या.
त्याला अशी उभी कर.
बघूनच अशी वाटते की डायरेक्ट तोंडात टाकावी.
दर्शन त्याला अशी हा
ए झाका ना तो.
डायरेक्ट बघूनच तर वाटते की तोंडात टाकावी हो.
अरे फोन आला मला कोणीतरी.
हा
नॅचरल.
बंद कर.
बघा,
हा कोयतीन काढ,
रत्नाकाकाचा अंदाज बरोबर असं मला वाटायला लागलं आता.
कोयतीन टोकन हा काढ.
कोयत्यान कोयत्यान.
आम्ही दुसरं शोधत आहोत आणि हे दुसरं शोधत आहोत. तर आमचा शोध बघूया कसं कशा प्रकारे ठरतोय आणि त्यांचा शोध बघूया कशा प्रकारे ठरतोय.
आता खायला थांब.
हे बघा, आम्हालाही सापडलंय.
खाल्लंच ना, खाल्लं दे खाल्लं
हे बघा, हा बघा, पडली पडली.
अरे आतमध्ये चिखलवू नका, चिखलवतो कशाला?
नाही.
कुठं क्लिक करायला, क्लिक क्लिक.
थांब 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 थांब,
आणि तो उचलून घे इथे घे, त्याला फोडता. आणि इकडे दोघांनी ढकलीत उचलून.
क्लिक कर रे. मासे दिसले पाहिजे असं.
तर जी आम्ही मेहनत घेतली आहे तेवढी एवढीच भेटली आहे. तर अजून प्रयत्न चालू आहे, यशस्वी नक्कीच ठरू आम्ही.
आतापर्यंत आपण फोडले, आता ही नवीन गंडेरी फोडतो. इज्जत सुद्धा आहे. बघूया आपण यात आपल्याला किती मध मिळते.
नाही हिच्यात फुल फुल आणला हा नाही ती
फुल पॉवरफुल अशी मध भेटली का जरा जीवात जीव येतो.
काय नको ना अजून
हा
आणि हे मध आहे,
अजून नको नको आहे.
इथं ही का इथं मध आहे बघा.
तो काय अजून आहे तिकडं.
हे बघा, हे बघा मास्के बघा, अ लय भंडार तरसवायला
हे बघ हे बघ हे बघ हे
मास्क घेतो त्याच्यात.
लागल्या. हे बघा आता बघा कशी येणार, बघा कशी आता हे बघा.
हा ही आहे.
आहा
वा
बाबा ह्याला काय म्हणतात? ती ना आमट्या.
आमट्या आमट्या असत तर घेऊ नका, आंबट असतं ते.
आमटी
लाल असतं तर आमट्या आणि हा पि हा पिट्या
हा पिटी आहे तेच.
बघूया आता,
पारट्या
किती नाव पडले.
आता माझ्या केसात तर घुसाई लागली.
पारट्या पिट्या आमट्या
हा बघा तुम्ही इमोज इमोज आ चावली मला. आपण म्हणतो फुकतोय.
ये मला नका जाऊ, मी तुमचा हमला करेन.
मास्क्यांचा इलाज करण्यासाठी ह्याला बोलवले आहे
नाही चावणार.
आता आवाज नाही त्या पप्पा
खास चिनी माणसाला.
दे तू जो
आहा एक नंबर अशी
हो मग
ए इकडे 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 सगळ्यांना
मध कोकणातच खायला मिळते. तुम्ही नक्कीच कोकणात या आणि खाऊन बघा.
दर्शन
तू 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 मामी.
तिकून उचल जरा याला.
हम्म.
अरे हा मग
असं खावंशी वाटतं.
आमचा वर तिकडे अरे
मास्कांनी तरसवल्यानंतर चालतं, पण मध
असं भेटत नाही कधी. भेटली तर लय चांगलं लग लग असतं. अरे
चाप चाटून पुसून
तिथं चावल्या मुंग्या.
नाही चावत.
येत आहे. आली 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 आली, पाणी आला.
पाणी आलं आला.
आहा कडकडीत सुपरस्टार.
ए, त्याचा आणल्या. अरे माझी सगळी मध नेली.
कशी येते बघा,
तोंडात ठेव ती मध. माहिती.
दर्शन ठेव, दर्शन ठेव ठेव दर्शन.
येते बघा कशी. बघा
आ, अयो, अयो, अयो.
बघूनच अख्खी तोंडात घालावशी वाटते, पण काय आता करणार, सगळ्यांचा विचार करावा लागतो ना. हे ना ह्याच्यातून ह्याच्यातून आम्हाला मास्के तरस होते एकसारखे.
नाही का मध तयार करतात त्या
यांचा जरा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे.
हा
डेंगे खात आहे.
असं.
संपली. या खायला ओरिजिनल मध गावची एकदम सुपर. तर तुम्हाला मध काढलेला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्णपणे घामाघूम झालं, मास्क सुद्धा फिरतायत गोल गोल गोल, चावतायत चावतायत. तर व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला आपण भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.